काय रे लेकरा,
नमस्ते काका, मग काय बोलता?
कुठे आहे तू? हा येतोय ना.
काय?
कुठं कुठं म्हणजे आंदोलनाला नाही यायचं का?
मग आम्ही काय करायचं ते?
हा
सरकारच्या पलीकडे कोणाला जाता येतं का? हा.
tapowan तुझं नाही, nashik तुझं नाही आहे का?
मग ते झाडं तर तोडावंच लागणार ना. नाही तोडले तर मग बिल्डर कंस्ट्रक्शन कसं होणार?
काय बोलतोय तुला तरी समजतंय का?
कंस्ट्रक्शन तर झाले पाहिजे ना. त्याच्याने तर नोकऱ्या सुटतात. पण बिल्डरच्या हातात जाती जागा, कंस्ट्रक्शन भेटतं. झाडं तोडले आणि कंस्ट्रक्शन केलं तरी काय फरक पडतोय?
मला दवाखान्यात ऑक्सिजनला किती खर्च केले होते तू?
हम्म हम्म
हा किती खर्च केले होते? मग
हम्म हम्म. तुम्ही उगाचच विचार करताय.
मग ते सतराशे झाडांमध्ये जीव नाही का?
असं म्हणताय. काही फरक पडत नाही त्यांनी.
अरे तुम्ही पोर असे करशाल, जवान पोर असे करशाल तर मग कसं व्हायचं?
सरकारच्या. हा. हा.
आमच्या सारख्यांनी कोणाकडे बघायचं?
हम्म. तुमचं तर बरोबर आहे, पण मी नाही येत आंदोलनाला.
अरे आम्ही शाळेत होतो तेव्हा गेलो होतो, तिथे झाडं लावली होती.
आंदोलनाला मी नाही येत. तुम्ही तुमचं तुमचं बघा, तुम्ही जा.
मा
काय?
अरे तुमचे कामधंदे ते कामधंदे, हवा नसली
हा, ते तुमचं म्हणणं झालं.
कोणतं बिल्डर, कोणतं कंस्ट्रक्शन?
सगळ्यांना थोडी थोडी कळतं tapowan म्हणजे काय.
माती खाशाल का हवा नसली तर?
आता ते साधू लोक आहेत, त्यांना काय, त्यांच्यासाठी चालू आहे.
श्वास घ्यावा लागतो, श्वास.
कुंभमेळा. हा.
काय ऐकून घेणार नाही मी. हा
नाही हो, मला काम आहे, मी नाही येत आंदोलनाला.
ये आंदोलनाला यायचंय तुला. सरकारच्या विरुद्ध लढा करावा लागेल. तपोवनला झाड वाचावं लागतील, समजते का? ये.
ठीक आहे काका.
म्हातारे माणसांचे झाले,
हा हा, मी तुमची प्रतिक्रिया सुद्धा पाहिली. तुम्ही बोलले की आहे जागा, मान्य मान्य आहे.
म्हातारे माणसांचे झाले भाषण, जवानांचे झाले कोळशे.
नाही, मी नाही येत आंदोलनाला. नाही.
ये गुपचूप,
आहे, सरकारकडे जागा आहे. म्हणजे साधू संतांसाठी नेहरू नगरचे आहेत क्वार्टर आहेत, वापस गांधीनगरचे क्वार्टर आहेत आणि खूप सारी मोकळी जागा आहे, तिथे ते तंबू बांधू शकतात किंवा तिथे राहू शकतात, ते सुधारणा करू शकतात. पण सरकार मुद्दामून करते, कारण की बिल्डरच्या हातात द्यायचंय. हा.
ये गुपचूप,
ठीक आहे, चालेल, तुमचं तुम्ही बघा, मी नाही येत. ठीक आहे, चालेल, चला ठेवू का? मला काम आहे.
ये गुपचूप.
हम्म.